आपण पाहत आहात Hatoda News. जिथं अन्याय तिथं हातोडा.
महापुरामध्ये नदीच्या काठाच्या जे जमिनी आहेत त्या खरडून गेल्यामुळं सोनवतीमधील शेतकऱ्यांनी तेवीस ता तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत उपोषणाचं अस्त्र उगारलं होतं. त्या संदर्भामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांच्यासोबत चर्चा करून या शेतकऱ्यांचं आपण उपोषण स्थगित केलं होतं. परंतु त्यावेळी आपल्याला या क्षेत्रामध्ये जी बाधित क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपल्याला येता आलं नव्हतं. म्हणून आज आपण चार ऑक्टोबर या दिवशी प्रत्यक्ष या शिवारामध्ये या नदीच्या कडेला जी काही परिस्थिती शेतकऱ्यांची आहे ती जाणून घ्यावी या उद्देशानं आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज परिस्थिती बघायची म्हटलं तर त्या दिवशीची परिस्थिती जी होती ती ऐकीव होती, परंतु आज प्रत्यक्ष आपल्या डोळ्यानं ज्यावेळेस बघतो त्यावेळेस हे क्षेत्र आहे, हे जे क्षेत्र आहे जवळजवळ हेक्टरच्या हेक्टर जमिनी पूर्ण खरडून या ठिकाणी चार चार फूट खोल खड्डे बनलेले आहेत. आज हे ऊस आहे, या शेतकऱ्याचा ऊस पूर्ण नष्ट झालेला आहे. या पोंग्यामध्ये पाणी गेल्यामुळं किंवा गाळ गेल्यामुळं हे ऊस वाढणार नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणून आम्ही त्या दिवशी सन्माननीय तहसीलदार साहेबांना विनंती केली की साहेब, परिस्थिती जी आहे ती अतिशय वेगळी असू शकते. जे पूर्वीचे शेतकरी होते त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांची वाढ झालेली आहे या जमिनी खरडून गेल्यामध्ये. म्हणून शासन निर्णयानुसार दोन हजार तेवीसचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या निकषामध्ये या सर्व शेतकऱ्यांना बसवून आणखी काही शेतकरी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला मी विनंती करणार आहे की आपण आता तुम्हाला आणखी पण येता येणार नाही या ठिकाणी, कारण आणखी चिखलच आहे, तरी पण आम्ही येण्याचा प्रयत्न केला. जे तुमचे स्थानिकचे तलाठी मंडळ अधिकारी असतील त्यांना तुम्ही आणखी एखादी बार तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करायला लावा आणि या ज्या या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कशी मदत मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. या शेतकऱ्याचं बघा, या ठिकाणी सोलारचं शेतकऱ्यांना वीज वेळेवर मिळत नाही म्हणून सोलारची एक सिस्टीम बसवली होती या शेतकऱ्याने. आज या सोलारच्या सिस्टीमची काय प परिस्थिती आहे, विदारक चित्र आहे. डोळ्यातून पाणी येण्यापेक्षा हे आत्मा अंतरात्म्याला कळालं पाहिजे की या शेतकऱ्याचं कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्याला परत या सोलार सिस्टीमसाठी अनुदान मिळणार आहे का, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. या एका शेतकऱ्यांचं दाखवतोय मी, अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असे सिस्टीम बसवल्या होत्या. यासाठी पण शासनानं या सिस्टीमच्या संदर्भामध्ये किंवा जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे या अशा वस्तूंना पण त्या नुकसानीमध्ये कशा पद्धतीनं ॲड करता येईल, इतर जे सर्वसामान्य शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीमध्ये अशा वस्तूचं नुकसान होणं किंवा शेतामध्ये शेड आहेत त्या शेडचं पण नुकसान झालेलं आहे, त्या पद्धतीनं वेळ वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं म्हणजे शेतकऱ्यांना आपण पंचायत समितीमार्फत गोठे देतो, शेड देतो, त्या लोकांना पण या बाधित क्षेत्रातल्या लोकांना तात्काळ शेडची उभारणी करून देण्यासाठी प्रयत्न करावा. अशा जे काही सोलारच्या सिस्टीम असतील किंवा लोकांच्या मोटरी वाहून गेल्या किंवा लेट या बोरमध्ये माती भरल्यामुळे या पंपामधले जे मोटर आहे ते पूर्ण आता फसलेले, म्हणजे लाखो रुपयाचं नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. यासाठी प्रशासनानं कशा पद्धतीची मदत या लोकांना करता येईल आणि या लोकांना कसं जगवता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण जर प्रयत्न करण्यावाचून किंवा कारणं दाखवून जर या शेतकऱ्यांना टाळलं तर या शेतकऱ्यासमोर आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. या लोकांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर प्रशासनानं तात्काळ वेगळ्या वेगळ्या माध्यमातून या लोकांना कशा पद्धतीनं मदत करून उभारणी देता येईल यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती करतो. आता या ठिकाणाहून आणखी आपण पुढे जाणार आहोत. हे मला वाटतं जवळजवळ आता नदी पात्राच्या बाहेर आपण किती किती असेल अंतर अंतर किती आहे नदीच्या पात्राचं आता?
दोन हजार.
किमान दोन हजार फूट म्हणजे जवळजवळ सातशे साडेसातशे मीटर बाहेर आहोत आपण. ज्यावेळेस दोन हजार म्हणजे ते अठ्ठावीस सप्टेंबरला ज्यावेळेस तहसीलदार साहेब उपोषण स्थगित करण्यासाठी सोनवतीमध्ये आले त्यावेळेस त्यांना सांगत असताना त्यांचं म्हणणं होतं की आम्ही जाऊन आलोय, पण साहेब तुम्ही पावसाच्या मोठ्या पावसाच्या अगोदर जाऊन आला होतात, परंतु आता नंतरच्या पावसामध्ये काय परिस्थिती आहे बघा. साडेसातशे मीटर आपण नदीच्या पात्राच्या बाहेर आहोत. या ठिकाणच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. या ठिकाणी आणखी एक विदारक चित्र या शे शेतकऱ्याच्या शेतामध्ये बघायला मिळतंय की हा तुषार संच होता शासनाच्या सबसिडीवर घेतलेला. या शेतकऱ्याला, संबंधित शेतकऱ्याला अद्यापपर्यंत तुषार संचाचे तुषार संचाचं अनुदान पण मिळालं नाही. आणि हे ठिबकचा संच ठेवलेला होता, जवळजवळ पाच दोन अडीच हेक्टर तीन हेक्टरपर्यंतचा स ठिबक संच होता, हा पण पूर्णतः वाहून गेलेला आणि तो मातीमध्ये नष्ट झालेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून हे दाखवण्याचं कारण असं आहे की शासन निर्णयानुसार एक बार जर शासनाकडून सबसिडीवर हे तुषार संच किंवा ठिबक संच घेतला तर शासन म्हणतंय दुसऱ्यांदा तुम्हाला अनुदान घेता येणार नाही किंवा सबसिडी मिळणार नाही. तर मी महाराष्ट्र सरकारला या तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आणि गटविकास अधिकारी साहेबांच्या माध्यमातून मी जिल्हाधिकारी महोदयांना आणि महाराष्ट्र सरकारला मी विनंती करणार आहे की बाबा या शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी हे तुषार संच कामाला येणार नाहीत, सगळे वाहून मोडून गेलेले आहेत, ठिबक संच पूर्ण नष्ट झालेले आहेत. ज्या बाधित क्षेत्रामध्ये नदी काठच्या जे क्षेत्र आहे त्या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या लोकांना परत एक शासन निकष बदलून या लोकांना अनुदान मिळवून देण्यात यावं आणि जे राहिलेल्या लोकांचं जे काही सबसिडी पेंडिंग आहे, मला दुःख वाटतं या गोष्टीचं की वर्ष वर्ष दोन दोन वर्ष जर सबसिडी मिळत नसेल या शेतकऱ्यांना, या शेतकऱ्याशिवाय इथं दोरी लावून फाशी घेण्याशिवाय पर्याय नाही. सरकार, माझी एक विनंती आहे की या शेतकऱ्यांना तात्काळ यापूर्वी घेतलेल्या संचाचं जे काही अनुदान राहिलेलं आहे, जे काही सबसिडी राहिलेलं आहे ते तात्काळ वर्ग करण्यात यावे आणि या शेतकऱ्यांना दुसरे संच घेऊन घेण्याची परवानगी देऊन त्या संचास पण सबसिडी देण्याचं कार्य या महाराष्ट्र सरकारनं करावं अशी मी कळकळीची विनंती करतोय. आणि या गोष्टी नुसत्या मी एक शेतकऱ्याचं लेकरू म्हणून सांगतोय, परंतु सरकार जर ताळ्यावर आलं नसेल, ताळ्यावर जर येत नसेल तर शेतकऱ्याला आत्महत्या, मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही शेतकऱ्यांनी कोणीही आत्महत्या करू नका. कारण आपल्या शेतामध्ये रुमणे असतात, रुमणे, ती रुमणे घेऊन आपण शासन दरबारी जायला हरकत नाही. फाशी घेऊन मारायचं नाही, औषध पिऊन मारायचं नाही, आपण लढायचं आहे. कारण तुमचा तुमच्या नशिबी कायमस्वरूपी संघर्ष आहे, निसर्गाचा कोप आहे आणि शासनाचा पण कोप आहे. या दोन्ही कोपामध्ये तुम्हाला तगून राहायचं असेल तर आत्महत्या करू नका. आपण आम्ही तुमच्या सोबत आहोत संघर्ष करण्यासाठी आणि या शासनाकडून कशा पद्धतीने मदत मिळवून घ्यायची हे आपण सर्वजण मिळून करूया. तुम्ही घाबरून जाऊ नका, खचून जाऊ नका, आत्महत्या करू नका. शासनाला आपण वटणीवर आणू, या लोकांना मदत.